जय शिवराय मित्रांनो, Swarajya Rakshak चॅनेलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एका अशा किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत जो सह्याद्रीच्या कुशीत दडलेला एक ऐतिहासिक चमत्कारच आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर रांगेत असलेला हा अभेद्य किल्ला म्हणजेच दुर्गभंडार. ब्रह्मगिरीच्या डोंगर रांगेत वसलेला हा किल्ला म्हणजे लष्करी कौशल्याचा आणि स्थापत्यशास्त्राचा एक अप्रतिम नमुना आहे. या किल्ल्याचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे ब्रह्मगिरी आणि दुर्गभंडार यांना जोडणारा तो नैसर्गिक दगडी पूल. हा पूल ओलांडून जाताना अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. हा किल्ला खरं तर ब्रह्मगिरीच्या संरक्षणासाठी बांधलेला एक टेहळणीचा बुरुज किंवा उपदुर्ग म्हणून ओळखला जातो. शत्रूवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याची रचना इतकी विचारपूर्वक केली गेली आहे की गडाच्या पायऱ्या पाहिल्यावरही शत्रूच्या मनात धडकी भरत असे. कातळात कोरलेल्या या अरुंद पायऱ्या आणि तिथून दिसणारी खोल दरी हा अनुभव जितका थरारक आहे तितकाच विलोभनीय सुद्धा. इतिहासाच्या पाऊलखुणा शोधताना आपल्याला कळते की शिवकाळात आणि त्यानंतरही या किल्ल्याचे महत्त्व अनन्यसाधारण होते. गडावर आजही पाण्याची टाकी आणि काही अवशेष इतिहासाची साक्ष देत उभे आहेत. दुर्गभंडारची चढाई आव्हानात्मक असली तरी गडाच्या माथ्यावरून दिसणारा त्र्यंबकेश्वरचा परिसर आणि सह्याद्रीच्या रांगा डोळ्यांचे पारणे फेडतात. जर तुम्ही ट्रेकिंगचे शौकीन असाल आणि तुम्हाला शिवरायांच्या स्वराज्यातील या अनमोल वारशाचा अनुभव घ्यायचा असेल तर दुर्गभंडारला नक्की भेट द्या. पण लक्षात ठेवा, इथल्या पायऱ्या खूप अरुंद आणि घसरड्या आहेत, त्यामुळे पूर्ण काळजी घेऊनच हा प्रवास करा. महाराष्ट्राचा हा ऐतिहासिक वारसा जपणे ही आपली जबाबदारी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या Swarajya Rakshak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
सुख की न ये धरा ये मझधार है.